भावपूर्ण श्रद्धांजली. आता सहवास जरी नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुझी येत राहील. कैलासवासी ललित गोरक्षनाथ नवले रविवार दिनांक दहा आठ दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले असून त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच प्रार्थना. दशक्रिया विधी मंगळवार दिनांक एकोणावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता करण्याचे योजिले आहे. शोकाकुल रमेश बायजीबुवा नवले चुलते, गोरक्ष बायजीबुवा नवले वडील, संजय बायजीबुवा नवले चुलते, महेश रमेश नवले बंधू, मयूर बबनराव नवले बंधू, सूरज अनिल नवले बंधू, अनिकेत संजय नवले बंधू, सुप्रिया हर्षल जगताप बहीण, रेश्मा रोहन वैद्य बहीण, बबनराव बायजीबुवा नवले चुलते, अनिल बायजीबुवा नवले चुलते, रंजना भाऊसाहेब काळे आत्या, संदीप रमेश नवले बंधू, रोहित गोरक्ष नवले बंधू, रुपेश अनिल नवले बंधू, राहुल भाऊसाहेब काळे बंधू, स्वप्नील भाऊसाहेब काळे बंधू, पृथ्वीराज ललित नवले मुलगा, समस्त नवले परिवार व आत्पेष्ट. ठिकाण प्रवरातिरी, पाटील पाटवणा, अकोले. प्रवचनकार हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख.